चाइल्ड एज्युकेशन अर्थात मुलांचे शैक्षणिक नियोजन सादर करते Krishna Bandkar, child education and insurance and financial adviser. शिक्षण विभागातर्फे नुकत्याच करण्यात आलेल्या एका अभ्यासात पालक प्रत्येकी शंभरपैकी आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी पैशांची सोय कशी करतात या संदर्भात महत्त्वाची माहिती लक्षात आली आहे. लोक पंचविसाव्या वर्षी आपल्या कारकिर्दीची सुरुवात करतात आणि त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी त्यांची आर्थिक स्थिती कशी होती ते पाहूया.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
आणि परिणाम असा होतो, एकसष्ट टक्के लोकांनी नको असलेला पाठ्यक्रम स्वीकारला. जाना था जापान, पहुंच गए चीन. तेवीस टक्के लोकांनी कर्ज घेतले, मग ते बँक, सोने, नातेवाईक व मित्रांकडून घेतलेले कर्ज. नऊ टक्के लोकांनी मालमत्तेची विक्री केली. आपल्या मालमत्तेची विक्री नऊ टक्के लोकांनी केली. सहा टक्के लोकांनी धर्मादाय आणि सामाजिक संस्थांची मदत घेतली. एक टक्के लोक आपल्या मुलांची इच्छा पूर्ण करू शकले. अशी परिस्थिती का निर्माण होते? नियोजन न करणारे असतात आणि नियोजन करणारे असतात. नियोजन कर न करणारे हे आधी खर्च करतात व शिल्लक राहिल्यास बचत करतात आणि नियोजन करणारे हे आधी बचत करतात व नंतर खर्च करतात. फक्त एक टक्के पालक आपल्या अपत्याची कारकीर्द पूर्ण करू शकले. वित्तीय तंत्रज्ञांच्या मतानुसार कमाई वजा खर्च is equal to बचत आपल्या शिक्षणाचे नुकसान करून घेतात. सर्वोत्तम सूत्र कमाई वजा बचत is equal to खर्च आपले स्वप्नातील कार्यक्षेत्र साध्य करायला सहाय्य करेल. वीस वर्षापेक्षा अधिक कार्यकाळात पैसे बरेच कमावून देखील शेवटी पालकांच्या हातात फारसे पैसे राहत नाहीत. हा विरोधाभास आहे. त्यामुळे त्यांच्यापैकी बहुसंख्य जणांनी जबरदस्तीने त्यांच्या मुलांच्या शिक्षणाबाबतीत तडजोड केली आहे. जर तुमचे मूल अभ्यास सुरुवात संपूर्ण वर्ष गुणवत्ता यादीत असेल, सहा महिने द्वितीय श्रेणी, दोन महिने उत्तीर्ण श्रेणी आणि एक दिवस परीक्षेपूर्वी, तर नापास.
वय पंचवीस ते पस्तीस प्रथम श्रेणी, वय छत्तीस ते से पंचेचाळीस द्वितीय श्रेणी, वय सेहेचाळीस ते पंचावन्न उत्तीर्ण श्रेणी, वय पंचावन्न व त्यापुढे नापास. चांगल्या शिक्षणासाठी ह्या लोकांनी नापास होण्यासाठी हे नियोजन केले नाही. ते नियोजन करण्यात ते नापास झाले. ते नियोजन करण्यात नापास का झाले? कस कसे नियोजन करायचे ते त्यांना माहीत नाही व बचतीचे महत्त्व जाणले नाही. विशिष्ट लक्ष उद्दिष्टांचा अभाव, बरेच गुंतवणूक पर्याय, मो मोठ्या मोबदल्यासाठी आंधळे बचत आणि शर्यती. नेहमी नियोजन पुढे ढकलले, योग्य वेळ पैशाची प्रतीक्षा ते कधीच शक्य होत नाही. त्यांना नियोजन व ताबडतोब कृतीसाठी कोणीच समजावले नाही. बरेच लोक काहींच चुकीचं करत आलेत असं नाही, ते काहीच करत नाहीत हीच मोठी चूक आहे. आपण जेवढे थांबतो तेवढी चढाई आणि साध्य कष्टप्रद घ घसरणीचे व कठीण होते. आर्थिक यशाच्या चार पायऱ्या आहेत. आर्थिक उद्दिष्ट निश्चित करा. दुसरी पायरी, त्यांना अग्रक्रम द्या. तिसरी, कृती करा. आणि चौथी पायरी, नेहमी तुमच्या बचतीत वाढ करा व तुमचे बचतीबद्दलचे ज्ञान अद्ययावत करा. आत्ताच नियोजन व कृती करा आणि आर्थिक स्वातंत्र्य सहज साध्य करा. एक म्हण आहे, हजारो मैलाचा प्रवास एका पावलाने सुरुवात होते. म्हणजे सुरुवातीला एक पाऊल पुढे पडावं लागतं, मग हजारो मैलाचा प्रवास अगदी विनासाहस होतो. धन्यवाद. आपला Krishna Bandkar, insurance and financial adviser.